iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
शेतकरी व जनसामान्यांच्या न्यायहक्कांसाठी काँग्रेसचा जनआक्रोश मोर्चा. राज्यातील शेतकरी व सर्वसामान्य जनता सध्या महागाई, बेरोजगारी, अपूर्ण विकासकामे आणि सरकारच्या अपयशी धोरणांमुळे मोठ्या संकटात सापडली आहे. जनसामान्यांच्या न्यायहक्कांसाठी जीवती येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने व मित्र पक्षांच्या सहकार्याने जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे, राजुरा विधानसभा काँग्रेसचे समन्वयक नगराध्यक्ष अरुणभाऊ धोटे, तालुकाध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांचा जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल यांना पाठविण्यात आले. यावेळी मोर्चामध्ये आदिवासी व गैर आदिवासी पट्टेधारकांना नोटीस पाठवून त्यांचे पट्टे रद्द केल्याचे आदेश तहसीलदार मार्फत दिले आहेत, ते तात्काळ स्थगिती करणे, सातबारावर वारसान चढवणे, कुमारी अनुष्का किरण पाटोळे या विद्यार्थिनीची SIT मार्फत चौकशी करणे, हरिभाऊ राठोडना अपमानास्पद बोलल्याबद्दल विधानसभा अध्यक्षांचा राजीनामा घेणे, कर्जमाफीची अंमलबजावणी, वाढती महागाई रोखणे, बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देणे, जलजीवन मिशनसह विविध विकासकामांतील अपयशाची चौकशी तसेच जनविरोधी निर्णय मागे घेण्याच्या प्रमुख मागण्या करण्यात आल्या. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार सुभाषभाऊ धोटे, राजुरा विधानसभा काँग्रेसचे समन्वयक नगराध्यक्ष अरुणभाऊ धोटे, तालुकाध्यक्ष डॉक्टर अंकुश गोतावळे, सुग्रीव गोतावळे, गणपत आडे, काँग्रेसच्या सर्व फ्रंटल ऑर्गनायझेशनचे पदाधिकारी, मित्रपक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी, कामगार, युवक, महिला व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जीवती तहसील रिपोर्टर लहूजी गोतावलेची रिपोर्ट.
लाडकी बहीणचा विषय काढला आता. खरंच आहे, लाडकी बहीण तुम्ही निवडणुकीमध्ये मतं घेऊन टाकले, आता त्याचं पोर्टलही बंद करून टाकलं, तिथले अर्धे अधिक लोक कापूनही टाकले. आमची संजय गांधीची योजना 1980 पासूनची बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलेली योजना, तीच योजना 1500 पर्यंत होती, आम्ही 1500 पर्यंत घेऊन गेलो. ती योजनेमध्ये सुद्धा अनेक लाभार्थी कापून टाकले. काही म्हणजे कुठलंही विकासाचं काम नाही, नुसतं यांनी प्रवेश केला, त्यांनी प्रवेश केला. ज्या काही रेग्युलर योजना आहे, ज्या कोणी करो का न करो, कसं म्हणजे आमदार असो का नसो, त्या रेग्युलर ज्या मंजूर होतात त्या रुटीनमध्ये मंजूर होतच असतात. मला सांगा, एक दिवशी त्यांनी पोस्ट टाकली शिर्डी आणि बीबी, शिर्डी आमचं गाव, बीबी बामणाचं आमचं गाव, दोन ठिकाणी प्रायमरी हेल्थ सेंटर म्हणजे प्लान आपलं का PHC इमारत मंजूर झाले, रुटीन करून मंजूर झाल्या. हा त्याचा श्रेय घ्यायला लागला. हा करेल का शिर्डीची ना बीबीची इमारत मंजूर? सांगा बरं तुम्ही. नमो उद्यान. अशा गोष्टी ज्या आहेत त्याच्याविषयी आपण खरं सगळ्यांनी.